मला एवढी थंडी वाटत आहे की शब्द पण नाही निघून राहिले. तिकडे घाट चालू होते, मग तिकडे आपल्याला काही नाश्त्याचे दुकान मिळणार नाही म्हणून आम्ही इकडे नाश्ता करून राहिलो. की इकडे जो पेट्रोलचा रेट आहे तो आहे ना तामिया घाटपासून ते इकडे पचमढीपर्यंत सडक बिलकुल खतरनाक कंडिशनमध्ये आहे. इकडून जर तुम्ही येत असाल तर रोड कमी आहे आणि घाटी खूप जास्त आहे. पचमढी चाळीस किलोमीटर दूर आहे, पचमढी दहा किलोमीटर आहे इथून. आता आम्ही एंटर केलो पचमढीमध्ये. तर फायनली आम्ही शिफ्ट झालो इकडे.
Gotta do it hella big, had to run it back again.
Stop.
Gotta do it hella big, had to run it back again.
तर आम्ही साडेपाच वाजता घरून निघलो न सव्वा सहा वाजता येऊन पोचलो सावनेरच्या समोर. आता इथून खूप दूर आहे, चाललो आम्ही सरळ सरळ. नागपूरपासून ते पचमढीचे अंतर दोनशे साठ किलोमीटर असल्याकारणाने आम्ही सकाळी साडेपाच वाजताच निघलो. अंतर खूप दूर असल्याकारणाने आम्ही बाईकच्या पेट्रोल रस्त्यातच पूर्ण फुल करून टाकला. तर आम्ही इकडे थांबलो बोरगावले, टँक पूर्ण फुल करून राहिलो एका गाडीची त्या दुसऱ्या गाडीची.
Humans, what have you learned? I was programmed
नागपूरपासून ते पचमढीचा जो अंतर आहे तो आहे दोनशे साठ किलोमीटर. या ठिकाणी तुम्ही ट्रेनने येऊ शकता, बसने येऊ शकता, कारने येऊ शकता किंवा आपल्या बाईकने पण येऊ शकता. आम्ही आपल्या बाईकनं ॲव्हरेज सत्तरच्या स्पीडनं आलो तर आम्हाला लागले पाच ते सहा घंटे. यामध्ये आम्ही थांबला, नाश्ता केला आणि फोटो वगैरे पण काढला. नागपूर ते पचमढीपर्यंतचा रस्ता बाईक रायडिंगसाठी खूपच सुंदर आहे. यामध्ये मुख्य दोन घाटी आहेत, सिल्लेवानी घाटी आणि तामिया घाटी. नागपूरपासून नव्वद किलोमीटर समोर आल्यानंतर सिल्लेवानी घाटी चालू होते, जिथं दहा किलोमीटर पूर्ण पहाडी आणि जंगली रस्ता आहे. चालू झाले घाटी, आता यावाली घाटी पार करतो आम्ही, त्यानंतर तिकडे नाश्ता वगैरे करतो. तोपर्यंत पूर्ण डिटेल तुम्हाला सांगतो मी, टेन्शन नाही घ्यायचं.
to beat you.
तर आम्ही येऊन पोहोचलो इकडे तामिया गावी. रस्त्यात जेव्हा तुम्ही जाता पचमढीला तेव्हा तामिया गाव गाव पडते, त्या ठिकाणी आम्ही थांबलो. आता आता इकडे आम्हाला नाश्त्याचे दुकान दिसली एक, इकडे नाश्ता करतो, पोहा वगैरे, आणि समोर जातो. समोर आपण गेलो तर तिकडे घाट चालू होते, मग तिकडे आपल्याला काही नाश्त्याचे दुकान मिळणार नाही म्हणून आम्ही इकडे नाश्ता करून राहिलो. तर आम्ही आता येऊन पोहोचलो इकडे घाटात. ह्या ठिकाणाहून पचमढी चाळीस किलोमीटर दूर आहे. आता मी जातो तिकडे आणि राहाची सोय आणि खायची सोय पाहतो, मग त्यानंतर फ्रेश वगैरे होतो आणि जातो चौरागडाच्या यात्रेसाठी. अजून एक गोष्ट सांगू इच्छितो, हा जो रोड आहे तुम्ही पाहू शकता, जे सडक आहे ते पूर्ण तामिया घाटपासून ते इकडे पचमढीपर्यंत सडक बिलकुल खतरनाक कंडिशनमध्ये आहे. एकही तुम्हाला झटका किंवा गड्डे वगैरे काही दिसणार नाही, बिलकुल मस्त कंडिशनमध्ये आहे सडक.
I was programmed.
तर आम्ही आता एंटर केला पचमढीच्या सीमेच्या अंदर. तर इकडे घाटी बहुत खतरनाक खतरनाक आहेत. हे इकडे पाहू शकता तुम्ही रस्ते. हे जे रस्ते आहेत ते पहिले लहान लहान होते, हे थोडे एक्सटेंड करण्यात आले. हा दिसून राहिला व्हाईट व्हाईटवाला भाग, तो थोडा एक्सटेंड करण्यात आला, कारण इथून दोन गाड्या जर आल्या तर जाऊ शकत नव्हत्या. जर ट्रक ट्रक तर इकडे दिसलेच नाही एक पण, फोर व्हीलर दिसले आणि ॲम्ब्युलन्स वगैरे दिसली. हे इकडे बा फोर व्हीलर जाऊन राहिली. अशा प्रकारचे इकडे फोर व्हीलर येते, टू व्हीलर येते आणि थोडे ट्रॅव्हलर वगैरे येत राहते. तर इकडे पहा आम्हाला एक खाई भेटली, खाई खूप खोल दिसून राहिली,
ड्रोन शॉट किती मस्त दिसेल यार इथं.
खतरनाक बिलकुल. तुम्ही म्हणत होतो का ट्रक नाही दिसला, तर इकडे इकडे पहा हा ट्रक आला. अशा प्रकारचे ट्रक पण या ठिकाणी चालत राहते. तर जर तुम्ही कारनं वगैरे येत्या किंवा बाईकने येत्या तर सुरक्षितपणे चालवायचा. जे मोडी वगैरे राहते त्या ठिकाणी थोडा हळू बाईक काढायची. आम्ही तर इकडून चाळीसची स्पीड मेंटेन करतो, चाळीस पन्नास चाळीस पन्नासची स्पीड मेंटेन करतो. जर मोड आला तिथून थोडा कमी करतो. तर घाटी पार करता करता आम्ही इकडे येऊन पोहोचलो. तर घाटी संपतच नाही. इकडून जर तुम्ही येत असाल तर रोड कमी आहे आणि घाटी खूप जास्त आहे. तरी तुम्ही पाहू शकता माझ्या मागे पचमढी दहा किलोमीटर आहे इथून. चाललो आम्ही दहा किलोमीटर इकडे पचमढीला. मग तिकडे सांगतो तुम्हाला कसा कसा करायचं आता.
The same mistake.
तर आता आम्ही एंटर केलो पचमढीमध्ये. हा जो तुम्ही पाहून राहिले पूर्ण हा हा पचमढी एरिया आहे, पचमढी गाव आहे. इथून रूम करतो आम्ही आणि जातो महादेव म्हणजे चौरागडवर. तिकडे पूर्ण लाईन लागली आहे. पूर्ण जे स्पॉट आहेत जे पाहायचे आहेत, जटाशंकर झाला, नाही सॉरी गुप्त महादेव आहे, जटाशंकर आहे, चौरागड आहे, ग्रीन व्हॅली वगैरे आहे, प्रियदर्शनी व्हॅली वगैरे सगळे तिकडे एका लाईनीमध्ये आहे असं म्हणत होते तिकडे. आता आम्ही रूम करून फ्रेश होतो आणि तिकडे जातो डायरेक्ट चौरा चौरागडवर. चौरागडवरून वापस येते वेळी जर आपल्याला वेळ मिळाला तर आम्ही कवर करतो ग्रीन व्हॅली आणि प्रियदर्शनी.
तर आम्ही इकडे व्हिजिट केलो, पेट्रोल पंपच्या समोर एक न्यू हॉटेल म्हणून आहे, तिकडे आम्ही रूम पाहत होतो. तर हा आम्हाला एक रूम मिळाला तीन लोकांसाठी. जर तुम्ही तीन लोक असाल तर इथं याची रेट आहे सहाशे बहात्तर रुपये. अशा प्रकारचा क्वार्टर आहे हा, अशा प्रकारचा क्वार्टर आहे आणि हा रूम आहे. इकडे तुम्हाला वॉशरूम, संडास, बाथरूम सगळं मिळून जाईल. सेम हॉटेलमध्ये आम्ही दुसरा रूम चेक केला, हा वाला अशा प्रकारे आहे. तर ह्या ठिकाणी आहे आठशे बहात्तर प्लस दोनशे अस्सी, म्हणजे जर एक्स्ट्रा पर्सन राहत आहे, दोनच्या व्यतिरिक्त एक तिसरा पर्सन राहत आहे, तर त्या दोनशे ऐंशी रुपये एक्स्ट्रा घेणार घेण्यात येईल. तो रूम पाहू शकता तुम्ही. इकडे वॉशरूम वगैरे. हा रूम आहे फर्स्ट फ्लोअरवर. तर मित्रांनो चेक इन वगैरे आमचं झालं आहे ह्या हॉटेलमध्ये, हॉटेल न्यू नावाने आहे. आणि आमचा जो रूम आहे तो आहे हा इकडे. हे जे तुम्हाला चार दिसून राहिली, हे चार, त्या ठिकाणी जो फर्स्ट वाला रूम आहे तो आमचा आहे. आणि बाईक आमची पार्किंगवर आहे इकडे. आता फ्रेश वगैरे होतो आणि जेवण करतो. जेवण कुठं करायचं तो पण तुम्हाला सांगतो.
The same mistake.
तर फायनली आम्ही शिफ्ट झालो इकडे आपल्या नवीन रूममध्ये. इकडे तीन बेड आहेत, तुम्ही पाहू शकता. इकडे तिघा लोकांसाठी तीन ना. पाणी पाण्याची अवस्था बा इकडे. इकडे पाणी आहे, पण पाणी एवढं थंड आहे. जर तुम्ही सहाशे बहात्तर रुपयाला रूम करताय तुम्हाला पाणी थंडच भेटते. जर जर तुम्ही आठशे प्लसवाला रूम करताय तिकडे पाणी गरम भेटते. पण आम्ही थंडावाला सिलेक्ट केला कारण आमचे पैसे वाचत होते आणि आता उन्हाळा चालू आहे. तर दुपारचे वाजले साडेबारा, आमची आंघोळ वगैरे झाली आहे. आणि आता आम्हाला माहीत झालं की सोळाशे काहीतरी पायऱ्या चढायला लागते चौरागडच्या महादेवासाठी. तर आम्ही आता जेवण वगैरे करतो आणि जातो इथून दहा ते बारा किलोमीटर दूर आहे महादेवाच्या पायऱ्याचं स्थान. तिथून आम्ही ट्रेकिंग करू, तिथपर्यंत बाईक जाते, मग पाय पाय चालत जावं लागते. तर आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहतो तो हॉटेल मागे आहे हा, आणि त्या हॉटेलच्या एक्झॅक्ट साईडला एक रेस्टॉरंट आहे, हा पाहू शकता तुम्ही. येथे आम्ही जेवण करायला आलो आता. तर आम्ही सकाळी पोहा खाल्लो होतो, जास्त भूक वगैरे नाही, तर आम्ही लाईट लाईट ऑर्डर करतो आणि लवकर खाऊन लवकर निघून जातो आपण, कारण की आपल्याला वर पण चढायचं आहे, तिकडून वापस पण यायचं आहे.
The same.